नमस्कार मंडळी, घावन म्हटलं की ती छान मऊ हलकी फुलकी नरम अशी जाळी पडलेली लुसलुशीत असायलाच पाहिजे. तर मंडळी, जसं की तुम्ही पाहतच आहात, आज मी तुम्हाला अशी मस्त जाळीदार हलकी फुलकी घावन रेसिपी बनवून दाखवणार आहे. उन्हाळ्यामध्ये धगधगत्या गरमीमध्ये आपण आपल्या रोजच्या जेवणामध्ये किंवा नाश्त्यामध्ये बदल करायलाच हवा. त्याकरता मी आज तुम्हाला शरीराला थंडावा देणारा असा मस्त जाळीदार मऊ लुसलुशीत घावन रेसिपी व सोबतच मस्त अशी आंबट गोड चटपटीत चटणीची रेसिपी बनवून दाखवणार आहे व त्यासोबतच मस्त अशी शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारी आंबीलची रेसिपी बनवून दाखवणार आहे. चला तर मंडळी, जास्त वेळ न घेता सुरुवात करूया. तर अगोदर आपण घावन बनवूया. त्यासाठी मी इथे घावन बनवण्यासाठी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. म्हणजे नाचणीला एकदम बारीक दळून घेतलेलं आहे. जसं आपण गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ बारीक दळतो ना, तसं दळून घेतलेलं आहे. तुमच्याकडे नाचणी नसेल तर तुम्हाला रेडीमेड पीठ सुद्धा तुम्हाला जनरल स्टोअरमध्ये सहज भेटेल, म्हणजे किराणा स्टोअरमध्ये सहज भेटेल. ह्याचं माप तुम्हाला अंदाजेच घ्यायचं आहे, तुम्हाला मोजून माप घ्यायची काहीच गरज नाही. अशी कोणतीही वाटी सेट करून त्याच वाटीने तुम्ही हे माप घेऊ शकता. म्हणजे ह्या वाटीने जवळपास सात ते आठ घावणं सहज बनवता येईल. नाचणी शरीरासाठी थंड असते. उन्हाळ्यात आठवड्यातून दोन ते तीन वेळा नाचणीचे पदार्थ खायलाच हवे. शिवाय नाचणीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये fibre, protein, potassium, phosphorus, sodium, zinc, calcium इतके घटक तत्व असल्यामुळे ही आपल्या आहारामध्ये घेणं गरजेचंच असतं. आता मी माझ्या क्वांटिटीनुसार एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानुसारच आपल्याला इथे दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाच्या पिठामुळे ह्या बॅटरला छान अशी बाइंडिंग येणार. सोबतच चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि ह्या तिन्ही कोरड्या जिन्नसांना चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे चांगल्या प्रकारे एकजीव झालं की पाण्याचं प्रमाण ज्या वाटीने आपण नाचणीचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाट्या आपल्याला पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास मी इथे अगोदर दीड वाटी पाणी घेत आहे आणि अर्धी वाटी अशी बाजूला ठेवत आहे, कारण की आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करायचं आहे आणि गुठळ्या तयार झालेल्या फोडत जायचं आहे. म्हणजे गुठळ्या काढून ह्याचा एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचा आहे. नाचणीमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतात. लहान मुलाचे हाडं कमजोर असतील, म्हणजे हाडं मजबूत नसतील, तर हे प्रत्येक वेळी तुम्ही उन्हाळ्यामध्ये आठवड्यातून दोन ते तीन वेळा असे पदार्थ करून दिले की लहान मुलाचे हाडं तर मजबूत होतात, शिवाय ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे, ज्यांचं बी पी वाढलं असेल त्यांना सुद्धा भरपूर फायदेशीर आहे हे नाचणीचे घावन. तर चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून झालं आणि आता पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता थोडीशी घट्ट आहे. मग हे उरलेली अर्धी वाटी पाणी पुन्हा ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. एकदम चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. एकदम छान अशी एकदम ताकासारखी ह्याची कन्सिस्टन्सी पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तर मंडळी, आपण पाहू शकता ह्याच्या गुठळ्या पूर्णपणे निघून गेलेल्या आहे आणि छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. एकदम ताकासारखं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता काय करायचं, जवळपास वीस मिनिटं तरी ह्याला झाकून ठेवू, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे भिजून सेट होणार. आता बॅटर सेट होईपर्यंत आपण इथे मस्त आंबट गोड तिखट kairichi chutney बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे एक लहान आकाराची कैरी अशी बारीक तुकडे करून घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरे, पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर थोडीशी घेतलेली आहे आणि इथं सुकं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं असं कापून घेतलेलं आहे. तुमच्याकडे सुकं खोबरं नसेल तर नारळाची पावडर वापरलं तरी चालेल किंवा ओलं नारळ वापरलं तरी चालेल. तर आता या सर्व जिन्नसांना मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. कैरी तुमची जास्त आंबट असेल तर इथे मी सजेस्ट करीन थोडंसं तुम्हाला साखर वापरायची आहे. कैरी मी जास्त आंबटच घेतलेली आहे आणि तुमची जर अशी सप्पक असेल कैरी म्हणजे आंबट नसेल, साखर नाही वापरलं तरी चालेल. ते तुमच्यावर डिपेंड करतं तुम्हाला ही चटणी कशी आवडते खायला. माझं म्हणणं असं आहे ही चटणी थोडीशी आंबट, थोडीशी गोड आणि थोडीशी तिखट असायला पाहिजे, एकदम चटपटीत लागायला पाहिजे. तर आता यामध्ये कैरी आंबट आहे तर मी जवळपास एक चमचा साखर वापरत आहे. आणि आता ह्या सर्व जिन्नसांना अगोदर एक वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं बारीक झाल्यावरच त्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. चटणी वाटून झाली की ह्याला मोठ्याशा वाटीमध्ये मी काढून घेत आहे आणि मी अर्धी वाटी ह्याच्यामध्ये पाणी वापरलं आहे चटणी वाटताना. म्हणजे तुम्ही सुद्धा तुम्हाला कशी खायला चटणी आवडते, जाड किंवा पातळ, तशी तुम्ही बनवू शकता. आता चटणी दोन ते तीन दिवस टिकण्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम चांगलं असेल तरच याच्यामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा टाकायचा आहे. मोहरी जिरा असं चटकायला लागलं की थोडंसं हिंग टाकायचं आहे, म्हणजे पाव चमचा हिंग वापरायचा आहे. चटणीला फ्लेवर चांगला येतो आणि थोडेसे कढीपत्ता. आता ह्याला चांगल्या प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे, म्हणजे असं ढवळून घ्यायचं आहे आणि ह्या चटणीवर पसरवून घ्यायचं आहे. ही चटणी घावनाबरोबर बेस्ट कॉम्बिनेशन आहे आणि दोन ते तीन दिवस ही चटणी टिकून सुद्धा राहते असं तडका लावून घेतलं की. आणि ह्याला तुम्ही जेवताना तोंडी लावायला सुद्धा घेऊ शकता. तर मंडळी पूर्णपणे ही चटणी तयार झालेली आहे. चला तर थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट आंबील बनवायला घेऊ. तर इथे मी आंबील बनवण्यासाठी असा चहाचा टोप घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही भांड्यात बनवलं तरी चालेल किंवा पॅनमध्ये बनवलं तरी चालेल. तर या चहाच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी घेत आहे. पाणी तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार वाढवू शकता, एक ग्लास, दोन ग्लास, तीन ग्लास. आता पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजे जवळपास मी अर्धा चमचा इथे मीठ टाकत आहे आणि मीठ विरघळेपर्यंत आणि पाण्याला थोडंसं गरम होईपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी इथे चांगल्या प्रकारे पाणी गरम झालेलं आहे. तर मी एक ग्लास पाणी वापरलेलं आहे आंबीलसाठी आणि ही आंबील मी रागीच्या पिठाने बनवणार आहे. एक ग्लाससाठी आपल्याला एक चमचा इथे रागीचं पीठ वापरायचं आहे. तुम्ही दोन ग्लास बनवत असाल तर दोन चमचे तुम्ही पीठ वापरू शकता. आता ह्या गुठळ्या फोडत फोडत आपल्याला हे चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याला जोपर्यंत घट्टपणा येत नाही तोपर्यंत ह्याला शिजवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे. जसं जसं हे शिजत जाणार आहे तसं तसं ह्याला घट्टपणा येऊ लागणार आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे. बिलकुल आपल्याला ह्याला मध्यम आचेवर करायचा नाही ना फास्ट करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता ह्याला पाच मिनिटं लागली जवळपास ह्याला घट्टपणा यायला आणि पूर्ण गुठळ्या पण मोडून झालेल्या आहेत आणि चांगल्या प्रकारे शिजलं सुद्धा आहे. पाहू शकता याचा स्ट्रक्चर आपल्याला असा पाहिजे, एकदम घट्टपणा आलेला आहे. आणि मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं रागीचं पीठ, त्यालाच नाचणीचं पीठ सुद्धा म्हटलं जातं. आता हे मिश्रण पूर्णपणे तयार झालेलं आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि अगोदर ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, हे नाचणीचं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि जसं जसं हे थंड होणार तसं तसं ह्याचा घट्टपणा जास्त वाढणार आणि थंड झाल्यावरच ह्याच्यामध्ये दही वापरायची आहे. दही मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे. तुम्ही वाटलंच तर एक वाटी दही वापरू शकता, पण कमी आंबट वापरा. आणि मिश्रण गरम असलं की ह्याच्यामध्ये दही टाकू नका, दही फाटण्याची जास्त शक्यता असते, हे तर सर्वांनाच माहिती आहे. तर ह्याची चव चांगली येण्यासाठी आपल्याला इथे अर्धा चमचा जिऱ्याची पावडर वापरायची आहे किंवा अख्खे जिरे वापरलं तरी चालेल, थोडंसं जिऱ्यांना भाजून घ्या. आणि ह्याची चव अप्रतिम येण्यासाठी इथे मी एक ठेचा बनवून ठेवलेला आहे. एक चमचा ठेचा आहे हा आणि हा ठेचा दोन मिरची, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि लहान तुकडा आल्याचा वापरलेला आहे. म्हणजे ठेचा पण तुम्ही तुमच्या आवडीसवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा नाचणीच्या पिठापासून दोन जणांना पुरेल इतकं हे मी आंबील बनवून दाखवणार आहे. असं फेटणीने फेटून घ्या किंवा रवीने तुम्ही फिरवून घ्या, म्हणजे काय होणार, ह्याच्यामध्ये दह्याच्या पण बारीक बारीक गुठळ्या तयार होणार नाहीत आणि गुठळ्या पूर्ण मोडल्या जायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आता ह्याला घट्टपणा जरा जास्त आहे, तर यासाठी मी इथे फक्त थोडंसं पाणी वापरणार आहे. जवळपास इथे मी पाव वाटी इतकं मी पाणी वापरत आहे अंदाजे, म्हणजे याची कन्सिस्टन्सी ऍडजस्ट करण्यासाठी मी पाव वाटी पाणी वापरलेलं आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे या फेटणीनेच एकजीव करून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ शरीरासाठी भरपूरच थंड असतं. शिवाय आठवड्यातून दोन ते तीन वेळा तुम्ही नाचणीचा असा आंबील बनवून प्या. ज्यांना मधुमेह, ब्लड प्रेशर आणि वजन वाढलं असेल त्यांनी हे आंबील हमखास प्यावं, वजनही कंट्रोल होणार. तुम्हाला घट्ट आंबील आवडत असेल तर त्यानुसारच ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू शकता आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये तुम्ही तडका सुद्धा लावू शकता, ते पण तुपाचा तडका लावू शकता. काही भागांमध्ये तुपाचा तडका लावला जातो, म्हणजे तूप गरम करतात, त्यामध्ये मिक्स मोहरी जिरा वापरतात, कढीपत्ता वापरतात, हिंग वापरतात, पण सहसा हा आंबील बिना तडक्याचाच एकदम चविष्ट लागतो. तर पूर्णपणे ही आंबीलची रेसिपी तयार आहे. चला तर आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू आणि फटाफट नाचणीचे घावन बनवायला घेऊ. तर मंडळी, जवळपास पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगल्या प्रकारे सेटसुद्धा झालं असेल. आता पाहू शकता पाणी वर थांबलेलं आहे आणि पीठ एकदम खाली आहे. तर अशा वेळेस कधीही अशी पेलावाटी घ्यायची आहे. आपल्याला ह्या पेलावाटीनेच घावन बनवायचं आहे आणि ह्या बॅटरला चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे. पिठाला थोडासा घट्टपणा आला असेल, म्हणजे बॅटरला थोडासा घट्टपणा आला असेल, पाव कप तुम्ही पाणी वापरू शकता. मला तर असं वाटत नाही काय गरज आहे, एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे. ह्याच कन्सिस्टन्सीमध्ये तुम्हाला बॅटर बनवायचं आहे आणि एक घावन बनवल्यानंतर पुन्हा असं ढवळून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी घावन बनवताना असं ढवळून घ्यायचं आहे. ढवळून घेतल्याने काय होणार, पीठ पूर्णपणे एकजीव होतं, म्हणजे काय होतं, पीठ खाली राहत नाही आणि पाणी वेगळं होत नाही. असं सारखं ढवळून घ्यायचं आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला घावन बनवून दाखवतो.
तर मंडळी, माझ्याकडे बिड्याचा तवा नाही घावन बनवायला, मी इथे नॉनस्टिक डोस्याचा तवा घेतलेला आहे. तुमच्याकडे साधा नॉनस्टिक तवा असेल तरी चालेल, पण तुम्हाला लोखंडी तवा वापरायचा नाही. तर ह्या तव्याला चांगल्या प्रकारे वरतून असं तेल लावून घ्या, किंवा काय करा, काटा चमचा म्हणजेच फोकला तुम्ही कांदा लावून वरतून असं तेल लावून घेऊ शकता, कांद्याला तेल लावून, किंवा नारळाच्या शेंडीला थोडंसं तेल लावून असं तव्याला चांगल्या प्रकारे ग्रीस करून घ्या. आणि तवा चांगल्या प्रकारे गरम व्हायला पाहिजे बरं का. थोडासा चांगला धूर निघायला लागला तरच ह्याच्यावर आपल्याला बॅटर पसरवायचा आहे. तर मंडळी पाहू शकता आपण तव्यामधून चांगल्या प्रकारे धूर निघायला लागला आहे. तर अशा वेळेस असं घावन पसरून घ्यायचं, एकदम बारीक धार लावायची आहे. पहिलं कधीही साईडने धार लावायची आहे, मग एकदम मध्यभागी यायचं आहे आणि जिथे जिथे मोकळी जागा आहे तिथं तिथं हे बॅटर पसरवून घ्या. आणि आता गॅस पूर्णपणे स्लो करायचा आहे, जरा सुद्धा मध्यम आचेवर करायचं नाही. फक्त एका बाजूने ह्याला पंधरा सेकंद भाजू देऊ आणि वरचं बॅटर असं सुकू द्यायचं आहे. तर जवळपास पंधरा ते वीस सेकंदानंतर वरतून बॅटर पूर्णपणे सुकलं आहे. तर असं कडेने तेल सोडायचं आहे, कारण की आपण पहिलं घावन बनवत आहोत त्यासाठी असं तेल सोडायचं आहे. हे चांगल्या प्रकारे एक दोन घावन झाले की न चिटकता मग घावन तयार होतात, मग तुम्हाला तेल वापरायची गरज नाही. कधीही एक किंवा दोन घावन बनवताना थोडासा त्रास होतो आणि बिड्याचा तवा असेल तर त्रास होणार नाही तुम्हाला इतका, कारण की स्पेशल बिड्याच्या तव्यावरच घावन बनवलं जातं आणि त्याच्यामध्ये जास्त चविष्ट लागतं. माझ्याकडे उपलब्ध नाही म्हणून मी तुम्हाला नॉनस्टिक तव्यावर बनवून दाखवत आहे. आता हे चांगल्या प्रकारे शिजलेलं आहे. आता ह्याचे कडं थोडीशी मोकळी करून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता चांगल्या प्रकारे खालतून भाजलं गेलेलं आहे. कडं बघा ह्याची कसे आपोआप मोकळी होत आहे. जास्त घाई करायची नाही, एकदम आरामात ह्याला उलटून घ्या किंवा एकाच बाजूने कुरकुरीत डोसा कसा तुम्ही तयार करता तसं केलं तरी चालेल. मी दुसऱ्या बाजूने ह्याला फक्त एक दहा सेकंद भाजून घेणार आहे आणि पाहू शकता काय मस्त जाळी पडलेली आहे. एकदम जबरदस्त असं ही घावनची रेसिपी झालेली आहे. आता भरपूर जणांचे एक प्रॉब्लेम आहे, घावन आपण प्लेटमध्ये काढलं तर तो चिटकतो. त्यासाठी काय करायचं म्हणजे भाकरीचं टोपलं आहे असं घेतलं आणि ह्याच्यावर असं पसरून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यावरच ह्याला तुम्ही दुमडून ठेवू शकता. जवळपास एक वाटी नाचणीचे सहा ते सात घावन होतात आणि असं पूर्णपणे घावन थंड झाल्यावर पाहताय ना काय मौसूद हलके फूल नरम झालेले आहेत. कितीही त्याला मुठीमध्ये आवळा अजिबात फाटणार नाही. अशी मस्त चटपटीत आंबट गोड तिखट kairichi chutney व सोबत चवदार नाचणीचे आंबील. उन्हाळ्यात असे शरीराला थंडावा देणारे पदार्थ आठवड्यातून दोन ते तीन वेळा बनवलेच पाहिजे. तर मंडळी, कशी वाटली आजची ही रेसिपी? नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.